त्याच्यामुळे
तुमचा आवाज जातोय कसं? मुंडे काका आहेत म्हणून लक्षात येते सगळ्यांना.
जाऊ.
शून्याश्रमी पंचवटी रावणे हरिली सीता गोरटी, त्या सीतेच्या शुद्धीसाठी उठा उठी येथे आलो.
आणि मग तिथं त्या आश्रमामध्ये सीता हरवल्या गेली. रावणानं नेली म्हणण्यापेक्षा आमची सीता हरवल्या गेली म्हणून आम्ही तिला हुडकीत सगळ्या जंगलानं फिरायला.
ऐसे बोलता रघुनाथ सर्वांगी उल्हासे हनुमंत, दोहीचा कळला वृत्तांत याचा पुरुषार्थ पाहू पा.
आणि मग असं म्हणल्याच्या नंतर हनुमंताला लक्षात आलं की खरोखर ह्या दोन्हीचा किती पुरुषार्थ आहे, आता पाहू आपण.
वीर्य धैर्य शौर्य बळ कोण वाटीव कैसे शिळ, हेही सुधावयास कळकल हो प्रबळ.
बरं, ही कहाणी ऐकली, सगळा पत्ता विचारला, कुठलचे आहेत, अयोध्येचे आहेत, काय केलं, कुणाचे आहेत, बाप कोण आहे, भाऊ कोण आहे, हे विचारल्याच्या नंतर याची ताकद किती आहे आणि हे दोघंच कसे ते बघण्यासाठी हनुमंतराय तयार.
मांडीला. लक्ष्मणिया रघुकुळ टिळक वानरे देवोनिया विकट हा कशाल वृक्ष सोडिला देखा ती सन्मुख सक्रोध.
आणि मग हनुमंतानं काय केलं, मोठं झाड हातामध्ये घेतलं. आता ताकद खूप आली आहे, त्याच्यामुळे वडाचं असलं काय आणि पिंपळाचं असलं काय, केवढं जरी असलं तर ते रामावर सोडलं.
तव लक्ष्मण सवेग उठे धनुष्य बाण सजोनी मुष्टी वानर देखता सबळ सृष्टी कडकडाटी लोटला.
पण लक्ष्मण लगेच उठला, हातामध्ये धनुष्य घेतलं आणि रागामध्ये उठून काय करतो,
शयनीचा नुटेची रघुनंदन उठोने दिताची लक्ष्मण निजेलिया बिंदोनी बाण केला शतचूर्ण शालवृक्ष.
लक्ष्मण उठून आला तर रामानं सांगितलं, थांब, गरज नाही उठायची, हे काही लय मोठं नाही, झोपल्या झोपल्याच याला मारता येतंय, म्हणून झोपूनच त्या झाडाचा नाश केला.
मग हनुमंत कोपे करी हानी शतानुशत तरुवरी निजल्या विंधोनी शरधारी क्षणा माझारी छेदिल.
रामानं एकच केलं, लक्ष्मणाला उठू दिलं नाही, मांडीवरचं डोकं बाजूला काढलं नाही आणि तिकडं हनुमंतानं 100वर झाडं टाकले, पण ते झोपूनच जागेवरून संपले.
मग क्रोधे चालला पंचपर्वती एक पुच्छी दोन्ही दो हाती दोन्ही दोही स्कंदा प्रती बळे मारुती हानीत.
पुन्हा हनुमंताला राग येऊ लागला, एवढे झाडं टाकले ते झोपीतून बी उठेना झाले, जागाही सोडीना ना. मग त्याच्यापेक्षा दोन हातावर दोन पर्वत घेतले, शेपटात दोन घेतले, एक खांद्यावर घेतला, 5 पर्वत घेऊन रामावर टाकला.
बाप धनुर्वाडा रघुनंदन निद्रान सांडी विंदिता बाण पाचही पर्वत केले चूर्ण बळिया संपूर्ण.
नाथ महाराज म्हणते तू स्वतः नाही, स्वतः परब्रह्म असल्यामुळं पाचही पर्वत झोप डोळा न उघडता संपविले.
श्रीराम श्रीराम मारील बाणे हा धाक नाही हनुमंतासी, हनुमंत मारील आमासी हेही श्रीरामासी भय नाही.
बरं, दोघालाही धाक नाही. हे कशासाठी आहे? मागेच आपण ऐकलं होतं की फक्त हे आपल्याला दाखवण्यासाठी आहे, पण सत्य हे देव भक्ताला ओळखतो आणि भक्त देवाला ओळखतो. रामालाही माहीत होतं हनुमंत आपल्याला काय करीत नाही आणि हनुमंतालाही माहीत होतं राम आपल्याला काय करीत नाही.
छेदोनी पाचही गिरीवरा बाण पिसाऱ्याचा सुटला वारा, हनुमंत उडविला अंबरा गरगरा परिभ्रमे.
बरं, ते 5 पर्वत उडूनच गुणानं बसले नाही, ते पिसारा असतो पाठीमागा असा रुंद भाग, त्या रुंद भागाची नुसती हवा लागली आणि ती हवा लागल्याबरोबर हनुमंतराय आकाशामध्ये पाचोळा उडाल्यासारखे उडाले.
वाहुटळी माझी ब्रह्मेत्रण तैसा परिब्रह्मे हनुमान जान काही न चले अंगवण झाल्या क्षीण सर्व शक्ती.
जसं एखाद्या वेळेस वाटोळ आल्याच्या नंतर उगाच तारावर साडी घातली असली की कशी वरी रंगी बेरंगी दिसते, वर फिरत राहते सगळी, तसे हनुमंतराय तिथं फिरू लागले.
एंगडे वळले पाय हात पुच्छ घातले पायात वानरे विचकिले दात तव पिता वायू तेथे आला.
बरं गंमत अशी, समर्थ होता, मोप ताकद होती, पण गुरुच्या पुढं रामाच्या पुढं कुठं चालणार आहे. दात अशा मुठी वळल्या गेल्या, डोळे पांढरे झाले, शेपूट दोन्ही पायाच्या मध्ये गेलं आणि मूर्छेत पडल्याच्या नंतर काय करते वारा.
मने सावधान पाहे हनुमंता तुझिया संग्राम आघाता निद्राण मोडोनी रघुनाथा वृक्ष पर्वता छेदिले.
त्यावेळेस मग वाऱ्यानं सांगितलं, बाबा तू अजून लहान आहेस, मी लय उन्हाळे मोठे बघितलेले आहेत, हे जे आहे ना झोपल्यालाच आहे, अजून उठलाच नाही, तरी तुझी ही पाळी केली, तू स्वतःच्या ताकदीचा गर्व करू नको.
<laughs> त्रैलोक्य राजा रघुनाथ याचा नको पाहू पुरुषार्थ त्रिलोक्याचा करू शके घात निमिषार्धार्थ शोभोने.
म्हणून बाळा मी तुला सांगतो, त्रिलोक्याचा राजा असणारा राम आहे आणि त्याचा घात करणं तुझ्या बसचं नाही, तू करूच शकत नाही, तू त्याच्या नादाला लागू नको.
त्यासे तुवा सर्वस्वे आपण अन्यन्य भावे रिगावे शरण श्रीराम सेवेसी विकावा प्राण स्वामी संपूर्ण श्रीराम.
त्याच्यापेक्षा एक काम कर, त्याची तशी परीक्षा घेण्यापेक्षा त्याच्या पायावर डोकं ठेव आणि पायावर डोकं ठेवून त्याच्या सेवेला लाग.
ऐकोणी पित्या वायूचे वचन हनुमंत घाली लोटांगण श्रीरामाशी अन्यन्य शरण दास संपूर्ण
आणि मग असं आता बापानं सांगितलं, आजचे लेकरं बापाचं ऐकतच नाहीत, बापानं सांगितलं त्याच्या विरोध केल्याशिवाय राहतच नाहीत.
मी तुझा.
पण हनुमंताला वाऱ्यानं सांगितल्याबरोबर हनुमंतराय तिथून निघाले आणि रामाच्या चरणावर लीन झाले.
अंतर्यामी रघुनाथा जानशी माझे मनोगता तुझे स्वामित्व पहावया तत्वता केला अनुचित संग्राम.
आणि त्यावेळेस मग हनुमंतराय सांगू लागले, बाबा तुला सगळं कळतंय, तू अंतर्यामी आहेस, पण उगं तुझं चरित्र, तुझी ताकद पाहण्यासाठी मी हे केलं ना, हे माझे लेकराचे लाड म्हणून समज.
ऐशी माझी अपराधता क्षमा करावी रघुनाथा म्हणून चरणी ठेविला माथा शरणांगता नुपेक्षे.
म्हणून मी जे हे केलं ना रामा, मी हे सगळा अपराध केला, झाडं टाकणं असेल, पर्वत टाकणं असेल, पण मला क्षमा करा लेकरू म्हणून.
सौमित्र म्हणे रघुनाथा वीर धीर झुंजार पुरता सवेची चरणी ठेवितो माता नये सर्वता विश्वासो.
त्यावेळेस मग लक्ष्मणनं सांगितलं, काही खरं नाही, आपण जंगलात आहे. हे असंच राम बी तसाच गोसाई, रावण बी तसाच गोसाई होऊन आला होता, मारीच हरण होऊन आला होता, मग हे एखाद्या वेळेस तसंच आपल्या पाया पडत असेल का, मग लक्ष्मणाला वाटलं.
रावणे दावणी विश्वासाशी जैसे छेदिले जटायुषी तैसेच हा करील आमासी नये वानरासी विश्वासो.
मी सांगितलं तेच झालं शेवटी. रावणानं जसं जटायूला रामाची शपथ घालून मरण विचारलं होतं का, तसंच एखाद्या वेळेस हे आपल्याला करू शकतो.
निधडा प्रतापे तो रघुवीरा छेदिले पंच पर्वत तरुवरा यरवी हामुचा करिता चुरा नये वानरा विश्वासो.
रामा तुझ्यामध्ये ताकद असल्यामुळं ते पाच पर्वत छेदून टाकले, चुरा केला. पण ते जर आपल्या अंगावर पडले असते तर आपण वाचलो असतो का? मग ते मारण्यासाठीच आला होता ना, त्याच्यावर विश्वास धरायचा नाही.
श्रीराम म्हणे सौमित्रासी तू तव यासी नोळखीसी एक पिंडत्व यासी आमासी हाती विश्वासी निज सखा.
आणि त्यावेळेस मग रामानं लक्ष्मणा सांगितलं, लक्ष्मणा तू लहान आहेस, तू ओळखीत नाही शाला, हे कोण आहे हे फक्त मलाच माहीत आहे. आपण तरी अर्ध्या अर्ध्या पिंडाचे आहेत, पण हे स्वतंत्र एका पिंडाचं आहे.
एक पिंडत्व हनुमंता तेची विषयी पूर्वकथा तुझ सांगेन मी आता सावधानता अवधारी.
आणि मग ते एकच पिंड हनुमंताला कसं आहे त्याचा विषय ते का झालंय आणि कशासाठी झालंय सांगतो ऐक.
मज चित्रकुटी असता तुझ भरताशी युद्ध करिता म्या सांगितली होती कथा ऐक मागुती सांगेन.
बरं, परत एकदा तुला एकदा सांगितलं होतं, ज्यावेळेस कोणता भरत आपल्याला भेटायला आल्याच्या नंतर जी कथा सांगितली होती परत एकदा सांगतो, लक्षात ठेव.
पुत्रिष्टी यागी यज्ञ पुरुषी प्रसाद ताट दिदले रायाशी विचित्र भाग करिता त्यासी तिघी राणी यासी दिधले.
पुत्र यागासाठी राजा दशरथानं जे यज्ञ केला होता त्या यज्ञामध्ये यज्ञाच्या रूपानं 3 भाग दिले होते. 3 भाग दिल्याच्या नंतर काय,
पूर्वशापाचे उद्धारी कैकईचा भाग नेला घारी तेने ते तळमळी भारी उरले उरी दोन भाग.
आणि मग पहिला शाप असल्यामुळं त्या शापाच्या आहे ना कैकेयीचा जे भाग आहे ना ती घारीनं नेला होता आणि त्याच्यानं त्याचा उद्धार झाला.
कौशल्या येऊनी कैकई पाशी सुमित्रा ही निज कृपेसी अर्धभाव विभाग दिदला तिसे तेने तेसी सुख झाले.
मग कौशल्या तिच्यापाशी आली, सुमित्राही तिथं आली राग राग आणि येऊन स्वतःचे अर्धे भाग तिला दिले होते. कुणाला? कैकेयीला.
ते हे आम्ही चौघे जण एक पिंडी पै संपूर्ण श्रीराम भरत लक्ष्मण आणि शत्रुघ्न समवेत.
आणि ते चौघ जण आपण आहोत ना, आपण 4 भाऊ एका पिंडाचे आहेत आणि हे स्वतंत्र एकाच आहे.
कैकई भाग घारी प्राशित तीस अंजनी जन्म प्राप्त यज्ञ विभाग तिचा उदरात राहिला निश्चित यज्ञ पुरुष.
बरं, गंमत अशी, कैकेयीचा जो भाग आहे तो घारीनं घेतल्याच्या नंतर तो अंजनीच्या तिथं आला आणि अंजनीला यज्ञ या पुरुषानं गर्भवती राहिली, त्याच्यानंतर तो झाला.
यज्ञ पुरुषाचा निज प्राण तिशी विचरला संपूर्ण तेची तिसी गर्भधारण वायुनंदन
आणि यज्ञ पुरुषाचा निज प्राण म्हणजे जो आत्मा आहे ना तो तिच्या गर्भामध्ये असल्यामुळे आणि तिच्या गर्भातून जो निर्माण झाला तो म्हणजे हनुमंत.
हनुमंत. विचारिता पयांतरी अंजनी भ्रतार केसरी यज्ञ पुरुष प्राणे करी जन्मधरी हनुमंत.
आणि असा विचार करायला गेला तर अंजनीचा भ्रतार, अंजनीचा पती म्हणजे केसरी, पण यज्ञ पुरुष असल्यामुळं तो निर्माण झाला.
राम लक्ष्मण शत्रुघ्न भरत अर्धा अर्ध पिंडा मा समस्त सगळ्या पिंडाचा हनुमंत.
राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे सगळे आपण अर्ध्या अर्ध्या पिंडाचे आहेत, पण हनुमंतराय स्वतः पूर्ण पिंडाचे आहेत.
बळे समर्थ अतुर्बळे. आमाशी आणि हनुमंता समूळ मुळी एकात्मता नाही भिन्नत्वाची कथा जाण तत्वता सौमित्रा.
म्हणून लक्ष्मणा जसे आपण चार आहेत ना, तसाच पाचवा तो हनुमंत आहे.
ऐकताची श्रीराम वचन हनुमंताशी आल्हाद पूर्ण स्वेद रोमांचाले रुदन श्रीरामचरण वंदिले.
आणि ह्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर पूर्वकथा, लहानपणची कथा जर कुणा ऐकली कुणाची, लय चांगला होतास बाबा, ह्याचा होतास, तुझा बाप तसा होता, असं सांगत गेलं, उगा माणसाची छाती भरत झाल्या. तसं हनुमंताला चांगलं वाटलं, डोळ्यावर पाणी आलं, रामाच्या चरणावर परत लवकर.
तुटली भिन्नत्वाची गोष्टी सुटले मौन पडली मिठी ऐक्याची पडली गांठी घडली दाटी प्रेमाचे.
आणि आता मी तोपणा शिल्लकच राहिला नाही. भिन्नत्व म्हणजे मी वेगळा, मी एक माकड आहे, ते एक माणूस आहे, किंवा तो एक देव आहे, मी एक संत आहे, असं काही राहिलं नाही, दोन्ही एक झाले.
गंगा यमुना सरस्वती तीही मिळून एक भागीरथी श्रीराम लक्ष्मण आणि मारुती ऐक्यानुव्रती चिन्मात्रे.
जसं एखाद्या वेळेस किती वडे येऊन गंगेमध्ये मिसळल्याच्या नंतर त्या वड्याचं नाव जसं शिल्लक राहत नाही, पुढं चालून ती गंगाच होते, तशा पद्धतीने ऐक्य झालं.
नाना सरिताचे संभार मिळणी मिळता होती समुद्र तेवी मारुती आणि सौमित्र झाले चिन्मात्र श्रीरामे.
जसं आणखी नाथ महाराजांनी उदाहरण दिलं, कित्येक नदी येऊन सगळ्या जर समुद्राला मिळाल्याच्या नंतर त्या नदीचं नाव जसं